देशभरातील प्रमुख जलाशयांमधील पाण्याची पातळी मागील वर्षाच्या पातळीपेक्षा खाली घसरली आहे. यासोबतच आपण नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे याचा आढावा घेणार आहोत. तसंच I P एलमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यामध्ये लढत रंगणार आहे. यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चार मे, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पाण्याची. देशभरात अनेक ठिकाणी सध्या उष्णतेच्या झळा सोसाव्या लागतायत. या दरम्यान देशातील पाणीसाठ्यांबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या मोसमात झालेला अपुरा पाऊस तसंच हिवाळ्यात पावसाचं अत्यल्प प्रमाण यासोबतच एप्रिलमध्ये देशाच्या अनेक भागात सुरू असलेल्या उष्णतेच्या लाटा यामुळे देशातील एकशे पन्नास प्रमुख जलाशयांमधील पाण्याची पातळी मागील वर्षाच्या पातळीपेक्षा एकोणीस टक्के खाली घसरली आहे. हा सलग तिसावा आठवडा आहे ज्यामध्ये पाण्याच्या पातळीत घट झाली आहे. केंद्रीय जल आयोगाने दिलेल्या माहितीनुसार ही पाण्याची पातळी गेल्या दहा वर्षांच्या सरासरीपेक्षा तीस टक्के कमी आहे. तसंच देशभरातील जलाशय ही क्षमतेच्या फक्त अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत भरली आहेत. केंद्रीय जल आयोगाच्या म्हणण्यानुसार देशातील दक्षिणेकडील राज्यांमधील बेचाळीस जलाशयांमध्ये सध्या केवळ सोळा टक्के पाणीसाठा आहे, तर यापैकी पाच कोरडे पडलेत. तर पूर्वेकडील राज्यांमधील तेवीस जलाशयांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत तीन टक्के जास्त पाणीसाठा आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने ईशान्य भारत, उत्तर पश्चिम आणि मध्य भारताचा काही भाग वगळता भारताच्या बहुतांश भागात सामान्य तापमानापेक्षा जास्त तापमानाचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे धरणांमधील पाण्याची पातळी या महिन्यात आणखी घसरण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघनिहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. येथे सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे याचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे नंदुरबारचे प्रतिनिधी धनराज माळी यांनी. चला ऐकूयात.
नंदुरबार हा देशातील पहिल्या क्रमांकाचा लोकसभा मतदारसंघ आहे. हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु मोदी लाटेमुळे दोन हजार चौदा मध्ये इथे भाजपचे सत्ता आली आणि गेल्या दहा वर्षापासून डॉक्टर हिना गावित या भाजपच्या खासदार आहेत. पक्षाने त्यांना तिसऱ्यांदा आता उमेदवारी दिलेली आहे. तर काँग्रेसतर्फे माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता सध्या निवडणूक रिंगणात एकूण अकरा उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीसह काही अपक्ष आणि महाविकास आघाडी आणि भाजप. पण परंतु खरी जी लढत आहे ती भाजपच्या डॉक्टर हिना गावित आणि महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर गोवाल पाडवी या यावेळेस अटीतटीची आहे. दोन्हीही उच्च शिक्षित उमेदवार असल्यामुळे आणि दोघांमध्येही एक व्हिजन असल्यामुळे दोघांची एक काटेकी टक्कर सारखी आता ह्यावेळेसची चुरस वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, दहा वर्षापासून आता हिना गावित भाजपच्या खासदार असल्यामुळे ते विकासाच्या मुद्द्यावर सध्या निवडणूक लढवित आहेत. तर गोवाल पाडवी हे नवखे उमेदवार आहेत. त्यांच्या वडिलांची राजकीय पार्श्वभूमी हाच त्यांचा प्लस पॉईंट आहे. तर भाजपच्या हिना गावित यांच्यासाठी स्वतः त्यांची कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यांनी केलेले विकास कामं, मोदी शासनाकडून आलेल्या विविध योजना त्यांनी प्रभावीपणे राबवलेल्या आहेत. गोवाल पाडवी हेही काही कमजोर उमेदवार नसून दोघांमध्ये अत्यंत अटीतटीची लढत होणार आहे. भाजपच्या सध्याच्या स्थितीत भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांचे पारडं जड असलं तरी शेवटच्या क्षणी काही होऊ शकतं अशी स्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यामध्ये लढत रंगणार आहे. प्ले ऑफमध्ये पोहोचण्याच्या शर्यतीत असलेल्या या दोन्ही संघांमध्ये रोमहर्षक लढत होण्याची शक्यता असून यापैकी नेमकं कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतं याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संगपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या आजच्या सामन्यात आर सी बी आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. अ, गुजरात टायटन्ससाठी हा सामना अत्यंत महत्त्वाचा आहे, तर आर सी बीसाठी ते आत्मसन्मानासाठीच आजचा सामना खेळतील असं दिसतंय, कारण की त्यांचं प्लेऑफमध्ये जाण्याचं स्वप्न जवळपास धुळीस मिळालंय. आणि अ, दुसरीकडं गुजरात टायटन्सला आता इथून पुढचे सर्व सामने जिंकावे लागतील, कारण की त्यांचे आठ पॉईंट झालेत आणि ते सध्या पॉईंट टेबलमध्ये सातव्या स्थानावर आहेत. अ, जर त्यांना अ, काही अ, प्लेऑफची आशा दिसत असेल तर त्यांना सर्व साम-, सामने जिंकावे लागतील आणि त्यांचं रन रेट सुधारवून, अ, सुधारावं लागेल. अ, दुसरीकडं आर सी बी, अ, गुजरात टायटन्सचा, अ, खेळ, अ, नक्कीच बिघडवू शकते. जर गुजरात टायटन्सला आजच्या सामन्यात त्यांनी हरवलं तर गुजरात टायटन्स देखील, अ, प्लेऑफच्या रेसमधून जवळपास बाहेर पडल्यात, अ, जमा बाहेर पडेल. त्यामुळं नक्कीच हा सामना गुजरातसाठी, अ, फार महत्त्वाचा आहे. आणि विशेष म्हणजे हा, हा सामना आर सी बीच्या होम ग्राउंडवर होत असल्यामुळं, अ, हाय र-, रन स्कोरर हा सामना नक्कीच असेल. त्याचबरोबर आर सी बी आता फ्रीली खेळ, अ, खेळेल, त्यामुळं, अ, ती फ्रीली खेळलेली आर सी बी गुजरात टायटन्ससाठी नक्कीच डेंजरस ठरू शकते. त्यामुळं शुभमन गिल समोरचं आव्हान नक्कीच वाढलेलं आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकची. उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतील तांत्रिक कामासाठी रविवारी मध्य रेल्वेच्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामध्ये माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर तर हार्बर मार्गावरील C S M T Chunabhatti Vandre up आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर पश्चिम रेल्वेवर दिवसा कोणताही मेगा ब्लॉक नसणार आहे. मध्य रेल्वे मार्गावर सकाळी अकरा पाच ते दुपारी तीन पंचावन्न वाजेपर्यंत, हार्बर रेल्वे मार्गावर सकाळी अकरा दहा ते दुपारी चार चाळीस वाजेपर्यंत आणि पश्चिम रेल्वे मार्गावर रविवारी रात्री बारा पंधरा ते पहाटे चार पंधरा वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ शकते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे डीप फेकची. लोकसभा निवडणुकीदरम्यान सध्या deep fake video clips, photo तसंच इतर प्रकारचा कंटेंट तयार करून तो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला जातोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून तयार केलेले हे डीप फेक व्हिडिओ किंवा फोटो खरे असल्यासारखे भासतात. त्यामुळे संबंधिताविषयी गैरसमज किंवा बदनामी होते. आता अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी त्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश सरकारने दिलेत. या संदर्भात पोलीस महासंचालकांना सूचना देण्यात आल्या असून अशा घटना घडल्यास थेट सीआयडी चौकशी केली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे I P एलमधील संघांच्या कमाईची. दोन हजार तेवीसच्या आर्थिक वर्षात इंडियन प्रीमियर लीग म्हणजे I P एलच्या सर्व संघांची सरासरी कमाई दोन हजार एकोणीसच्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत तेवीस टक्के कमी झाली आहे. म्हणजेच कोरोना महामारीच्या आधीच्या तुलनेत कमाईत घसरण झाली असून मार्केट इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म प्रायव्हेट सर्कलने याबद्दलचा रिपोर्ट प्रसिद्ध केला आहे. गेल्या चार वर्षात दहा टक्के महागाईचा दर जर गृहीत धरला तरी आर्थिक वर्ष दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस मध्ये सर्व संघांच्या कमाईत सरासरी घट सत्तेचाळीस टक्क्यांच्या जवळपास होती असं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. जर महसूल असाच घसरत राहिला किंवा स्थिर राहिला तर I P एलचे स्वरूप बदलण्याची गरज भासू शकते असंही या खासगी संस्थेने म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सुपरस्टार अमिताभ बच्चन यांची. मुंबईतल्या कोस्टल रोडबाबत बच्चन यांनी केलेल्या कौतुकाने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्याचं झालं असं की अमिताभ बच्चन यांनी कोस्टल रोडने प्रवास केल्यानंतर सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिली. त्यांनी पोस्टमध्ये जेव्हीपीडी जुहूपासून मरीन ड्राईव्ह प्रवास अवघ्या तीस मिनिटात, त्याचबरोबर अत्यंत स्वच्छ रस्ता असं म्हटलं होतं. मात्र त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर भाजपच्या समर्थकांनी यावर प्रतिक्रिया देत याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. हे काम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं असल्याचा दावा काही समर्थकांनी केला.
यावर आदित्य ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधत हे काम महाविकास आघाडी सरकारचं असून या सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता असं सांगत टीका केली आहे. तसंच या प्रकल्पाला मंजुरी देण्यासाठी पर्यावरण मंत्रालयाने सात वर्ष लावली होती, एवढाच भाजपचा या प्रकल्पाशी संबंध असल्याचंही ठाकरे म्हणालेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.